Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
घनसावंगी नगरपंचायत येथे स्वर्गवासी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना सर्वपक्षीय शोकसभा व श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. त्यावेळी आमदार हिकमत उढाण बोलताना म्हटले की अजित पवार यांनी जातीपातीचे राजकारण कधी केले नाही. आज महाराष्ट्र पोरका झाला असे शब्दात श्रद्धांजली वाहिली व माजी आमदार राजेश टोपे यांच्या भावना व्यक्त केल्या. यावेळी ते बोलत होते. त्यांच्या कारकिर्दीत घनसावंगी तालुक्यातील विकास कामांबाबत ते बोलत होते. त्यावेळी प्रभाकर धाईत, नंदकुमार देशमुख, विनायक चोथे, निसार देशमुख, रामेश्वर वाडेकर, फैयाज खा पठाण, विष्णुपंत जाधव, ॲडव्होकेट राजेंद्र देशमुख व सर्व पक्षीय पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
आणि मग एकदा ती भावना निर्माण झाली की आयुष्यभर ती भावना कायम राहते. पहिल्याच भेटीमध्ये दादांचे आणि माझे अतिशय मला तो माणूस खूप आवडला. आणि त्यानंतरच्या एक वर्षाच्या काळामध्ये मला वाटतं 12-13 महिने झाले आता, दर महिन्या 15 दिवसाला आमची भेट व्हायची. भेट झाल्यानंतर ते खूप आस्थेनं चौकशी करायची, काय चाललं तुझं, कसं चाललं. आणि विशेष म्हणजे आपल्या मतदारसंघामध्ये काय चाललं याची सगळी माहिती त्यांना असायची. आणि मग मला ते सांगायचे की तुझं इथं चुकायला लागलं, तू असं नाही करायला पाहिजे, इथं तुझं बरोबर आहे, इथं तू चांगलं वागला, अशा प्रकारचं मार्गदर्शन ते मला करत असत. मागच्या वर्षभरामधल्या त्यांच्या भरपूर आठवणी आहेत. फक्त एकच आठवण तुम्हाला सांगतो मी की आपल्या मतदारसंघामध्ये अतिरिक्त ऊसाचा प्रश्न होता आणि साधारणतः 2-3 महिन्यापूर्वी मी त्यांना त्यांच्या पक्ष कार्यालयात भेटायला गेलो आणि त्यांना आपल्या मतदारसंघामधली ऊसाची परिस्थिती मी त्यांना समजावून सांगितली आणि त्यांना विनंती केली की तुमचा जो अंबालिका आणि दौंड कारखाना आहे त्याच्या काही मशीन तुम्ही आमच्या मतदारसंघासाठी द्या. त्यांनी लगेचच त्यांचा शेतकी अधिकारी भोसले होते त्यांना फोन केला आणि त्यांना सांगितलं की हे उढाण माझ्याकडे आले, तुम्ही त्यांच्याकडे जा, सगळी काम माहिती घ्या आणि त्यांना मशीन द्या. एक 2 दिवसानंतर त्यांचे शेतकी अधिकारी इथं घनसावंगीला आले. त्यांना मी आपल्या परिसरातील सगळी ऊसाची माहिती दिली, त्यांना ऊस पाहण्यासाठी एक गाडी दिली. लगेच दुसऱ्या तिसऱ्या दिवशी त्यांनी 5-6 मशीन आपल्याकडे पाठवल्या. तर अशा पद्धतीने आपण कोणतंही काम त्यांच्याकडे घेऊन गेलो आणि त्यांनी मार्गी लावलं नाही असं कधी होत नव्हतं. त्यामुळं आज खरोखर दादाच्या जाण्यामुळं महाराष्ट्रामध्ये खूप मोठी पोकळी निर्माण झाली आहे आणि ही पोकळी पुढच्या काही दिवसांमध्ये भरून निघेल अशी शक्यता मला दिसत नाही. कारण एक नेता तयार व्हायला 25-25, 30-30 वर्ष लागतात आणि नियती एका दिवसात अशा नेत्यांना आपल्यापासून दूर करते, हे अतिशय दुःखद अशा प्रकारची घटना आहे. मी दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. धन्यवाद.
होतो आणि साधारण दुपारी 2-2:30 वाजता अजितदादांची माझी तिथं एक 2 मिनिटासाठी भेट झाली. एक बातमी आली यूट्यूबवर, मी पाहिलं की अजितदादांच्या विमानाचा अपघात झाला, परंतु काहीच स्पष्ट होत नव्हतं. सुरुवातीला बातम्या अशा आल्या की ते किरकोळ जखमी झाले, नंतरच्या बातम्या अशा आल्या की ते दवाखान्यामध्ये आहेत आणि शेवटी 9:30-10 वाजता असं कळलं की दादा गेले. एकदम धक्का बसला आणि असं वाटलं.
या दृष्टिकोनातून घनसावंगीला खूप काही त्यांनी दिलेलं आहे आपल्या तालुक्याला. त्या दृष्टिकोनातून नक्कीच पावलं आपण टाकूया, एवढंच मी या निमित्ताने विश्वास देतो, थांबतो. धन्यवाद.
DPA न्यूजसाठी प्रतिनिधी रमेश पवार, घनसावंगी.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.